छानसं मंदिर आहे आणि खूप जुनं आहे बांधलेलं, प्राचीन मंदिरापैकी एक. नमस्कार मित्रांनो, कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ पाहत असाल तुम्ही कुठला आहे तर तर आज म्हणजेच आपण कालपासून आलेला इकडं सासरवाडीमध्ये. तर म्हटलं जे होतं तयारी वगैरे चालू, काल लग्न वगैरे झालं, लग्न लागलं पण पण ॲक्च्युली राधिकाची तयारी बाकी होती आणि सर्वांचा फोर्स होता मुक्काम करण्यासाठी किंवा तुम्ही थांबूनच जा आजच्या दिवस तरी. तर त्याच्यामुळे ठीक आहे म्हटलं, कालचा दिवस आपला इथंच गेला आणि आजचा दिवस आहे तर आज आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे. तर कुठं जायचं ते तुम्हाला समजणारच आहे. आणि आता जवळपास बारा वाजत आलेले आहे, तरी पण इकडं तयारी झालेली नाही राधिकाची. असं असते जेव्हा
चालू आहे माझी तयारी.
सासरवाडीहून काय म्हणतात तिकडं माहेरी निघते राधिका, तेव्हा दोन दिवसाआधी बॅग पॅक केलेले असते. पण इकडं जर विचार केला आता
हं.
झाली तयारी, तर आत्ता सर्व तयारी वगैरे केल्या ते ना फ्रेश होऊन, आणि बॅग भरायची म्हटलं तर आणखीन पण बॅग भरल्या नसेल तिचं.
हो.
तयार झाली का?
तयारी झाली ना, बॅग पॅक पॅक करायची ना बॅग झाली ना.
निघायचं मग आता? पॅक करायची राहिल्यानंतर नाही, एवढा दिवस शक्य थोडंसं का, एक दिवस किंवा दोन दिवस खूप झाले आता.
तुम्हाला तर म्हटलं एक दोन दिवस थांबा म्हणून. हो.
कारण कालचा दिवस गेला जबरदस्ती तरी, कारण तयार नव्हती तरी, पण आज सर्वांचा फोर्स असल्यामुळे राहावं लागलं.
हो. आज जास्त आग्रह केल्यावर राहावंच लागतं ना.
आणि हां हो ना, आणि म्हटलं ठीक आहे एक दिवस काढायला हरकत नाही. तर आजचा दिवस आता आपण कुठेतरी त्यातनी पण बा बाहेर जायचं आहे, तर ते तिथं गेल्याच्या नंतर समजणार तुम्हाला कुठे जाणार आहे आम्ही.
हं.
तर कारण सकाळपासून आता जे आहे म्हणजे इथला प्रवास कसा आहे, सकाळचा नाश्ता जेवण सर्व चालू आहे आणि तयारी पण केली इकडं राधिकानं आता.
हं. नाश्ता पाणी, जेवण. हं. हो.
कारण आता किती वाजत आलेले आहे?
अकरा वाजता.
अकरा साडे अकरा वाजत आलेले आहे.
हं.
आणि पूर्ण तयारी करून याच्यानंतर
आणि माहेरचं म्हटल्यावर आरामशीर. <chuckles> आरामात करणं, आरामात घरी जाणं चालूच असतं.
असं असते. पण म्हणजे असं थोडंसं फ्रेश झालं वाटत आहे ना, चांगलं वाटलं असं ना आता एक दोन हां
हो. ते एक दोन दिवस झाले तर झोपच नाही झाली. कारण सांगू, गोंधळ होता, गोंधळ होता अकरा वाजतापासून तर चारपर्यंत. दिवसभर म्हणजे रात्रभर त्याच्यातच गेलं गोंधळामध्ये. गोंधळ पण खूप छान झालेला आहे आणि हळदीचा कार्यक्रम पण खूप छान. प्रोग्राम वगैरे छान झाले.
हां आणि काल लग्न पण दुपार लागलं, लग्न पण लागलं वेळेवर व्यवस्थित.
लग्न पण. हो. हं.
तर असं आहे.
व्यवस्थित झालं सर्व.
त्यानंतर लगेच काय म्हणतात जायचं होतं घरी, पण उशीर झाला, थांबावं लागलं.
हो. तर आई म्हणत आहे तर कुठेतरी जायचं आपल्याला.
तर बघूया आता काय तर, कारण आजही घरी जायचं होतं आम्हाला, पण आता समजणारच आहे नेमकं काय तर जायचं जाणं होते घरी का दुसरीकडे जाणं होते.
येऊ शूटिंग मग. हम्म. आईला फोन लावायला लावतो तुम्ही.
तर
हां, आईला फोन लावून सांगून द्यायचं.
फोन लावायचा आहे, फोन लावून सांगून देणार लगेच,
हो, कारण आई पण वाट हम्म.
कारण आईला मग कालच सांगितलं आपण उद्याला येणार आहे म्हणून, त्याच्यामुळे आज हां आज जाणं होईल आपलं घरी.
हो ना, आई पण वाट बघणार तिकडं.
मग आणखी हो आजच जायचं आहे.
आजच जायचं आहे म्हणा तिकडे. हो का?
एक तर घरी जाऊ, म्हणजे ॲक्च्युली कसं घरीच जायचं आहे, पण संध्याकाळपर्यंत किंवा मग दुपारी झालं दुपारीच थोड्या वेळात आहे ना.
हम्म. हम्म. चालते ना.
ॲक्च्युली चालू आहे आता कसं, ओम पण गेलेला आहे बाहेर आणि अभि पण गेलेला आहे पालचा आपल्या व्हिडिओमध्ये.
हम्म. हो, त्याला काम होतं थोडं.
आणि सध्या आपण इकडचं व्हिडिओ घेत आहे, म्हणजे सासरवाडीत नाही असल्यामुळे.
हो.
आणि असं मस्तपैकी जे आहे रूमा वगैरे, हे वरचं आहे ना, तीन रूमा,
हम्म. हो, खाली आहे तीन रूम.
तीन रूम आहेत, एक दोन तीन अशा. आणि असं मस्त मोकळी जागा पण आहे इकडं, हे असं मस्त पूर्ण. आणि खालची जागा पण पूर्ण आहे. ॲक्च्युली खालचा व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल आपण कालच्या व्हिडिओमध्ये,
हम्म.
आणि बरंचसं आहे, खूप मोठी जागा आहे असं. हे वरचंच दाखवत आहे सध्या पोर्शन, खालचं चक्की हे ते जे आहे ते वेगळं आहे.
हम्म. हो, चक्की गिरणी.
आणि सध्या तयारी चालू आहे, नाश्ता वगैरे केलेला आहे मामीनं, नाश्ता झाला आमचा आणि आता जेवायची तयारी चालू आहे. जेवण करायचं आहे आणि त्याच्यानंतर समजेल एक तर आपण घरी जाणार नाहीतर मग बाहेर कुठेतरी जाणार.
हो.
फ्रेश वाटत आहे पण फ्रेश झाली असेल आहे ना माहेरी आल्यावर थोडंसं.
फ्रेश, हो फ्रेश झाले ना. वेळ झाला तर.
चार दिवस झाले ना आज की पाच दिवस झाले?
पाच दिवस झाले.
पाच दिवस झालेले असं असते.
<laughs>
एक किंवा दोन दिवसाचं चालू होतं, पण एक ते दोन दिवस करता करता पाच दिवस झालेले आणि त्यातनी एक एक दिवस लांबतच जाते.
हो, आज घरी जायचं. हम्म.
चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत आपण येणारच आहे पुढच्या शूटमध्ये. तर मित्रांनो आत्ता आपण आलेलो आहे श्री सिद्धेश्वर संस्थान कोथळी बुद्रुक येथे आणि मस्त महादेवाचं मंदिर आहे इथं. आधी मी इथं येऊन गेलेला आहे, पण त्यावेळेस व्हिडिओ नव्हता घेतला, कारण नेमकेच आमचं राधिकाचं आणि माझं हां लग्न झालेलं होतं आणि पूजा वगैरे होती तिथं महादेवाची.
हो, झालेलं आहे. हम्म.
तर त्यावेळेस श्रावण महिना पण होता, श्रावण महिन्यात आम्ही आलेलो होतो, पण त्यावेळेस कसं थोडंसं गर्दी जास्त होती आणि इथं एक प्रोग्राम होता, रोट वगैरे होता, तिथं जेवण वगैरे केलं होतं आणि एक दोन फोटो काढले मी सहज पोस्ट केले होते, पण व्हिडिओ राहिला होता.
हो, श्रावण. गर्दी पण होती ना खूप, त्यामुळे शूट पण नाही
तर म्हटलं आजचा शूट घेणार आहे आपण इथं स्पेशल.
हो.
आणि सोबत मस्त सर्वजण आलेले आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल आपण सासरवाडीला होतो मी आलेलं, आणि लगेच तिकडे निघालं राधिका आणि मी, आणि सोबत बरेच जण आहे आपल्यासोबत.
न्यूज म्हटलं इथं जवळ आहे.
आणखी कोण कोण आलेलं आहे?
अभि हो, माझा भाऊ आलेला आहे, आई आलेली आहे.
हां, आणखी गट त्याचं नाव काय? गट्टू म्हणतात त्याला, त्याचं वेगळं आहे नाव.
गट्टू हो.
आणि सर्व आता असं आलेलं आहे इथं. आणि मस्तपैकी इथं महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये, खूप चांगला परिसर आहे आणि यायलाच पाहिजे. असं एखादा दिवस असला, काही प्रोग्राम असला, नक्की यायला पाहिजे.
खूप वाढलेलं आहे आता. पहिले खूप छोटं होतं.
हो
आणि याला पण मेन म्हणजे काय म्हणतात त्याला, आगी मोच्या माशी सहज सहज असतात वर.
हो. आणि कुठे आहे? हां, ते आगेमो असतात, ठीक आहे असतात.
हे इकडनं इकडनं.
हां, पण हे असं आहे की इथं जेवढे ज यात गर्दी राहते, एवढं लोकं राहतात, पण कधीच असं त्याचा त्रास वगैरे झाला नाही आहे मधमाशाचा, आगेमावाचा. हे बघा अशा पुढे आता खूप सारं. आता एवढं झाडं म्हटल्यावर पहिली गोष्ट तर असे झाडं नाहीच आहे बऱ्याच ठिकाणी.
हम्म.
जिथं मंदिर वगैरे अशाच ठिकाणी मोठमोठं झाड आहे. आणि जसं मागच्या बाजूनं रोड होता तर या बाजूने पण तिकडे रोड चालू आहे, तिकडं स्वयंपाक वगैरे चालू आहे. <clears throat> आणि हातपाय वगैरे तोंड धुण्यासाठी तर मस्त हापशी आहे सर्व आहे ना. खूप चांगला परिसर आहे. आणि जीवन जर बघितलं तर कुत्र्याला पण आज चांगला आराम वगैरे आहे असे सर्व. आणि ते वाननेरं खूप असतात या बाजूने नाही आहे ना, मागच्या बाजूने वाननेर होते खूप,
वाट्यावरील
खूप सारे वाननेर होते या झाडावरती. आणि लोक पण होते एवढे होते आणि वाननेर पण खूप सारे होते, त्याच्यानं लोकांना त्रास होत होता. या पण शांत आहे मस्तपैकी. इकडे हॉल वगैरे आहे मोठा बांधलेला. हे बरेच जण आलेलं आहे इकडं, जे प काय म्हणतात बासटाकडी महान रोडवरती आहे. महानच्या बाजूला किती किलोमीटर आहे? पाच दहा किलोमीटर, पाच किलोमीटरच आहे कोथळी
पाच किलो सिद्धेश्वर
सिद्धेश्वर मंदिर महादेवाचं. तर आपण तिकडे जाणारच आहे. तोपर्यंत वगैरे फ्रेश वगैरे होणार आहे मंदिराचं आतमध्ये जाण्यासाठी, दर्शन वगैरे घेण्यासाठी पिंडीचं. चला चल, बाकीचे गेलेले पुढं आणि जायचं आम्हाला सोबत.
तू गेला ना?
ताट वगैरे. मागच्या पर्यंत आपण श्रावण महिन्यात आलो होतो इथे आहे ना.
हो. जाऊ ना.
हां, आणि मग खूप सारी जी होती गर्दी होती, त्याच्यामध्ये शूट वगैरे घेत नव्हतं आलं.
हम्म.
आणि खूप थोडा वेळ पण नव्हता, त्याच्यामुळे आज घेतलेला आहे.
हे बाई.
हो चल
अभि.
चल. तर असं छानसं मंदिर आहे आणि खूप जुनं आहे बांधलेलं, प्राचीन मंदिरापैकी एक.
दोन
मित्रांनो, आमचं जे आहे दर्शन झालेलं आहे महादेवाचं मस्तपैकी आहे ना. आणि इकडं अभि आहे, फुलाचा सुगंध घेत चालला त्याचा. चला निघायचं आता.
चला तर आता निघायचं आपल्याला.
हा. तर असं होतं मित्रांनो आमचं इथलं दर्शन.
आता आम्हाला जायचंय कुठेतरी आणखी,
हो, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे, खूप मोठा झाला व्हिडिओ, त्याच्यामुळे काय करणार आपण इथं स्टॉप करणार आहे, कारण पुढचा व्हिडिओ वेगळा राहणार आहे.
तर तिथचं शूट वेगळंच राहणार आहे. हो हा, दुसरं पर्यटन मग.
कारण इथला व्हिडिओ जो आहे आजचा तो म्हणजे मस्तपैकी आलो आम्ही, कारण एक ते दीड तास आम्हाला इथं गेला, दीड तासामध्ये उरकावं लागलं आणि इथं दोन वाजले होते.
हम्म. बराच उशीर झाला पण निघायलाच दोन वाजले.
हां, तर मग उशीर झाल्यामुळे काय झालं, लगेच जेवणाला डबा आणला होता,
हो, टिफिन आणला का?
टिफिन आणला आणि जेवण केलं आम्ही सर्वांनी आणि मस्तपैकी आता दर्शन घेतलं आणि लगे आता आम्हाला निघायचं आहे दुसरं. तर पुढचा स्पॉट आपला जे या व्हिडिओमध्ये दिसणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तोपर्यंत Bye.
Bye bye. Okay.